सगळे जे कोणी लाचार भेकड आणि मिंदे आहेत जे होते ते तर भाजप सोबत गेलेत अजूनही कोणी असतील तर बेधडक जा भेकडांवर निघून जा कारण आपल्याला कल्पना आहे मी नाशिकच्या सभेत बोललो होतो भेकड जनता पार्टी उगाच नाही बोललो काहीतरी बोलायचं म्हणून ही भेकडांची पार्टी आहे आणि बेडकांची पार्टी आहे या पक्षातून त्या पक्षात त्या पक्षातून त्या पक्षात जाणारे बेडुक जनता पार्टी आणि स्वतःमध्ये काही कर्तृत्व नाही ना नेते जन्माला आले ना आदर्श जन्माला आले म्हणून दुसऱ्या पक्षातले घ्यायचे त्यांनी या पक्षाचा नेता चोर करी त्या पक्षाचा नेता चोर करी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चोरायचं सुभाष बाबूंना चोरायचं आपल्या बाळासाहेबांना चोरायचं काय ही दयनीय अवस्था आणि असा सगळा म्हणजे काही विचार विचारशून्य पक्ष आपल्या देशावरती गेले दहा वर्षे राज्य करतोय याची आता मला लाज वाटते गीते साहेब तुम्ही मागासच्याही सभेत बोललाय आत्ता जोरात बोलला की पुढचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतील पण त्याच्या आधी लोकसभा आहे आधी लोकसभा आहे आणि आता सुरुवात तळागाळातून नाही आता कळसालाच हात घालायचा पहिला पहिला कळसावरतीच आपला भगवा फडकवायचा ज्यांनी या आपल्या शिवरायाच्या पवित्र भगव्यामध्ये छेद द्यायचा प्रयत्न केलाय माझ्या या भगव्याला कलंक ज्यांनी लावलेला आहे आणि त्यांना असं वाटतं की त्यांचं फडकं म्हणजे देशाचा राष्ट्रध्वज तसं नाही येते छत्रपती शिवरायाचा खरा भगवा काय आहे तो आम्ही लाल किल्ल्यावरती पुन्हा फडकून दाखवच ही आमची प्रतिज्ञा आहे आणि अलिबागकरांचं तर दुहेरी कर्तव्य आहे कारण अलिबाग आणि रायगड रायगड लोकसभा आणि अलिबाग विधानसभा तुम्हाला दोनदा गद्दारांना काढायचंय डबल गद्दारी झालेली आहे आणि नुसतीच गद्दारी नाही एक आठ पंधरा दिवसापूर्वी जो एक निर्णय दिला लवादांनी मी लबाडानी म्हणालो ते पण तुमच्या इथलेच कुठले तरी आहेत मला वाटतं रेवस्चे वगैरे हो आहेत ना म्हणजे हा या मातीला लागलेला कलंक आहे मी कलंक शब्द मागे बोललो होतो तर खूप झोमला होता कोणाला बोललो होतो तुम्हाला माहितीये पण दुसरं बोलायचं तरी काय दुसरं मला समानार्थी शब्द द्या मी तो बोलतो नाही नाही आता जे बोलतो इथल्या ज्यांनी आपल्या सगळ्या दाव्या परिशिष्टाची चिरफाड करून जो उफराटा म्हणजे विक्षिप्त उलटा निर्णय दिला त्याच्याबद्दल बोलतोय नाही तुम्हाला माहितीये कारण तुम्हाला तुम्ही त्यांचे गावकरी आहात त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही जास्त ओळखता त्याने आणि त्यांचं वर्णन तुम्ही योग्य करू शकता आम्हाला हल्ली दिसली ते हल्ली म्हणजे पूर्वी आपल्यात होते ज्याला काय म्हणाल तुम्ही काय होत दलाल जमिनीचे दलाल माहित नाही मला पण त्याने एक गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे की नशिबाने मोठी एक जबाबदारी दिली असं नशीब कोणात नसतं म्हणजे अध्यक्षांची एक परंपरा आहे लोकसभा अध्यक्षांची एक परंपरा विधानसभा अध्यक्षांची एक परंपरा त्या परंपरेला साजेस सा काम त्यांनी करायला पाहिजे होतं म्हणून आपण जे म्हणतो ना काही काही लोक व्यक्ती या किती जसं तुम्ही आता चौल या नगरीचं वैशिष्ट्य सांगितलं तसंच एका व्यक्तीचं वैशिष्ट्य असतं म्हणजे वर्षांमागून वर्ष जातात तरी देखील न्यायमूर्ती म्हटल्यानंतर पहिलं नाव येतं ते रामशास्त्री प्रभूने कायद्यासमोर सर्व कोणीही नाही सगळे समान आहेत न भीता न डगमगता त्यांनी निर्णय दिला होता देहांत प्रायश्चि जी, प्रायश्चित्त आणि जे लाचार असतात दलाल असतात त्यांना फक्त जे समोर कागद येतो तो, तो वाचून दाखवायचा असतो या सगळ्या गोष्टीचा आता कुठेतरी तुकडा पाडायची वेळ आलेली आहे